ते गणपती बाप्पाचं मंदिर. हे गणपती बाप्पाचं मंदिर. गणपती बाप्पा मोरया. या हॉटेलमध्ये आम्ही राहायला होतो, या लॉजमध्ये. याचं नाव आहे लेण्याद्री इंटरनॅशनल. या हॉटेलच्या पासून एक 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि तो पूर्ण डोंगर जो दिसतोय ना, तो लेण्याद्रीचा डोंगर. चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
तर मंडळी, आजच्या दिवसाचा हा नवीन ब्लॉग आपल्या चॅनलचा. आणि आता आपण आलेलो आहोत लेण्याद्री गणपती, गिरिजात्मक गणपती अष्टविनायकापैकी एक, त्याच्या दर्शनाला. काल आपण बघितलं मोरगावचं दर्शन करून आपण लेण्याद्रीला मुक्काम केला होता. ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल त्या हॉटेलच्या डिटेल्स. आणि आता आपण लेण्याद्रीला सकाळी सकाळी 8 वाजता चढायला सुरुवात करणार आहोत. तर हे बघा लेण्याद्री गणपतीचं देवस्थान. इथे ही खालती दुकान आहेत सगळी. वरती तुम्ही बघताय ते मंदिर आहे.
5-5 रुपये ताई, वरती नाही घडाव. 10ला 2, 10ला 2. दुर्वा फुलं नाही दादा, 5-5 रुपये.
ही पहिली पायरी. इथे तिकीट काउंटर आहे. इथे पर माणसी 25 रुपये तिकीट काढून मग तुमचा पुढचा प्रवास पायऱ्या चढायचा सुरू होतो इकडं. आणि 14 वर्षापर्यंतच्या मुलांना तिकीट नाही, फक्त ॲडल्टला 25 रुपये पर पर्सन.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत अष्टविनायकापैकी एक गणपती लेण्याद्री गिरिजात्मक येथे. तुम्ही माझ्या मागे बघताय ना, हे गणपती बाप्पाचं मंदिर आणि हा असा पूर्ण परिसर. होय, जवळपास 350 पायऱ्या चढून आपण वरती आलेलो आहोत. आता तुम्हाला दाखवीन मी सगळ्या पायऱ्या. तिथे खालती गाव आहे, गोळेगाव असं समथिंग काहीतरी नाव आहे त्याचं. हे आता आपण खाली उतरतोय हळूहळू आणि हा इथून पण उतरता येतं. आणि इथे वरती मंदिर बाप्पाचं जिथून आपण आलो आणि इथून आपण आता परत खाली जातोय. हा एक दरवाजा आहे, बघू शकता एकदम. आणि इथून बाहेर आलं की वानरसेना आपल्या स्वागतासाठी उभी असते. बघा कशी उड्या मारते. आणि इथे बाजूला एक केव्ज आहे.
तर आपण इकडनं उतरायला सुरुवात केलेली आहे खालती आणि इकडनं ह्या पायऱ्या आता अशा पूर्ण खालती 350 पायऱ्या आपण उतरून जाणार आहोत. आणि हा असा निसर्गरम्य परिसर. तब्बल 1 ते 1.5 तास झाला आपल्याला. 8 वाजता आपण स्टार्ट केलं होतं चढायला. चढणं इतकं भारी होतं, त्यापेक्षा भारी आहे उतरणं खालती. या पायऱ्या बघता ना तुम्ही, ह्या पांडवकालीन पायऱ्या आहेत. हे या आत्ताच्या नंतरच्या रेनोव्हेट केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये अशी फुलं वगैरे नाही आहेत.
गेला मागं.
शाळेची मुलं आली आहेत पिकनिकला अष्टविनायकला.
हे बघा, डोली खाली घेऊन जातात. माहिती लिहिलेली आहे ही, तुम्ही आहे ना सगळी माहिती स्क्रीनशॉट काढून वाचा, हिंदी, मराठी आणि इंग्लिशमध्ये. शाळेची पिकनिक आली. मंदिराच्या पायऱ्या चढताना इथे खालती इथे बघा यात्री निवास आहे, इथे पण तुम्ही राहू शकता. भाग 1 आणि भाग 2 जिथे काल आपण खाली बघितलं होतं ते रस्त्यावरतीच आहे. आणि इथे महाप्रसाद मिळतो.